पुस्तक आहे, त्या पुस्तकाचा हेतू अनेक पैलू आहेत त्याला. एक, केवळ कीर्तनाबद्दलची माहिती इतरांना कळावी असा एवढाच हेतू या पुस्तकाचा नाही, तर रामराज्य निर्माण व्हावं सर्वार्थाने, देव, देश आणि धर्म यांच्या प्रती सगळ्यांचं समर्पण निर्माण व्हावं, त्यासाठी कीर्तनाचं माध्यम कसं उपयोगी आहे हा एक त्याचा महत्त्वाचा भाग.
म्हणजे कीर्तनकारानं देशाला स्वातंत्र्य मिळावं याकरता सुद्धा त्यावेळी कीर्तनातून जागृती व्हायची आणि बाकीचे कार्यक्रम एवढ्या प्रमाणात नव्हते, कीर्तन हे माध्यम होते. आज सुद्धा भक्ती, सत्संग, नामस्मरण, नामसंकीर्तन, प्रबोधन, काही चांगले विचार हे फक्त कीर्तनातूनच मिळू शकतात. बाकीचा एखादा 10 लाखाचा कार्यक्रम आहे त्यात तुम्हाला हे विचार नाही मिळणार आणि ठामपणे हे कीर्तनकार सांगू शकतो. त्या दृष्टीनं आख्यानं जी आहेत ती मी जुनीच आख्यानं त्याला नवीन स्वरूप देण्याचा प्रयत्न केलाय. आज कसं पाहिजे, आज आपण काय करायला पाहिजे, आज आम्ही कसं वागायला पाहिजे, म्हणजे त्याच्यात प्रबोधनाचा भर कसा घालता येईल. आणि पूर्वरंग जे आहे ते स्वतंत्ररित्या लिहिलेले आहेत. हे चौथं पुस्तक आहे. सोनारानं कान टोचावे जसं म्हणतात, या पुस्तकाच्या माध्यमातून चांगले चांगले विचार, म्हणजे ही मुलं, म्हणजे एक दुसरा आनंद असा आहे की जी आजपर्यंत कीर्तनं जी पुस्तकं जी प्रकाशित झाली आहेत, मला वाटतं त्यातली बरीच कीर्तनं आज या मुलांच्या मुखात आहेत. लोकां